नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, काल मी आणि तुमचं दाजी आम्ही इकडं आलतो स्वीटीकडे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आता सकाळ सकाळी ना 10 वाजलेत बघा आणि सगळं उरकलं, आमचं नाश्ता पाणी सगळं झालेलं आहे. आणि आता मी आणि तुमचं दाजी चाललेलं आहे कोंडीजाला आजीकडं, आजीला भेटायला. तर आका पण चालली आहे बाहेर, कार्यक्रम आहे तिथं, म्हणली जाऊन येते लगेच. तर म्हणलं तू जा तिकडं, आम्ही जातो आजीकडं, आजीला भेटून येतो. तर का तू तशी उभं राहिली?
कोण मी?
हा, बोल की काहीतरी.
चाललंय तुझं. हा, या जाऊन या तुम्ही बी तिकडं, मी बी जाऊन येते.
बोल. हा.
कार्यक्रम आहे मैत्रिणीच्या सासूबाईचं वर्ष श्राद्ध आहे. फुलं टाकाय जाऊन येते.
हा तिकडं ये जाऊन तू, आम्ही पण येतो जाऊन. इकडे बघा, स्वीटी आणि सागर दोघ जण बसलेत. तर कस काय मग?
कशाच?
कशाच?
असंच बरं आहे ना?
बरं आहे.
हा?
काल बसण्यात आणि आता बसण्यात काय फरक पडतोय?
काल बसण्यात आणि आज बसण्यात होय. आज रिलॅक्स कसं पण आहे का नाही?
काय आता?
मग काय तर.
पण काल हा
बरं जाऊ का ते थांबले ते.
हा जा.
हा ये तू, तवर येतोय आम्ही पण. तर आका गेली बघा तिकडं. आता स्वीटी आहे इथं. ये ग तायशा, इकडच्या साईडला ये ग. मोबाईल असं धरायचं जरा हे होतं या, आहे का नाही? मग मम्मी पप्पा आल्यावर कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
भारी वाटतंय.
मग काय.
<laughs> येतो आम्ही आजीला भेटून.
हा.
ताईकडं, ताईच्या नादाने आजीकडे जाणं होतं बरं का. ताईकडं आली की आजीकडे जाणं होतं. आणि काल आहे ना दादांची पण, म्हणजे इकडे यायचं म्हणलं ना की अगोदर कसं इकडे यायची काही जास्त हे नव्हतं ना. आता ताय आहे त्याच्यामुळं मग उठलं की ताईकडे चला म्हणलं की तिथं पोफळजमध्ये दादांची गाठ पडते, इथं ताईची. आणि इथून झालं की मग आजीकडे पण इथून आम्ही पुढं जाऊन येतो आजीची गाठ घेऊन.
जवळ आहे ना त्यामुळं.
त्याच्यामुळं ताईच्या नादाने माझं आजी आजोबा मला भेटतेत, बघायला पण भेटतेत आणि जायला यायला पण भेटतंय ताईमुळं. तर चला आता मी आजीची गाठ घेऊन येते आणि जाताना दादांची गाठ घेते. तर काल आहे ना दादांसाठी बघा मी म्हणजे नाही का तुळजापुरी शेंडणी आपल्या रानात आहे ती आणली होती. आमचं दादा एकदम जुन्या काळातलं आहे, तर आता इतकं वय झालंय तुम्हाला सांगायची गरज नाही. <laughs> आणि म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे का, मला सांगायचं आहे काय तुम्हाला की जी मी तुळजापुरी शेंडणी आणली होती ना ती तुम्ही म्हणलात काय दादांसाठी खायला घेऊन आली, तर मी त्यांना ती खायला घेऊन आली नव्हती, ती त्यांना दाखवायला आणली होती. काकींसाठी खायला ठेवलेली, दादांना काही चावत नाही. दादांना दाखवली ती शेंडणी, कारण त्यांच्या जमान्यात आहे ना तुळजापुरी शेंडण्या शेंदाडं काय काय असायचं ना ते पहिलं, ती लई असं म्हणजे रानात असायचं, त्यांना आवडणाऱ्या वस्तू होत्या त्या. आजकाल कुणाला ती शेंडणी म्हणून पण माहिती नसेल काय आहे ती, त्याच्यामुळं मी काल ती व्हिडिओमध्ये पण दाखवली आणि दादांना पण दाखवली की अजून आहेत आपल्या रानात म्हणून. हाय का नाही पहिल्या लोकांना, हाय का नाही हो?
पहिले लोकांना माहिती आहे शेरण्या वाळू हे ते.
हा, वाळूक, शेन्या, शेंदाड पिकलेलं.
राहायचे ना.
आम्ही माझं लग्न झालं ना तेव्हा नवीन नवीन स्वीटी, तुला माहिती आहे का ग ताई?
हम्म.
रानातील शेंदाड यायची, आपण कापून खायचो, त्याच्यात बी निघायचं, पिकलेलं असायचं, गोड लागायचं ते.
हम्म.
आणि ह्या शेन्या वेगळ्या आणि शेंदाड वेगळं, ते सगळं रानात असायचं
माहिती आहे.
शेंदाडा माहिती आहे मला, मोठं टरबूजासारखं असायचं.
ज्वारीत. हा, ज्वारीत असतात बघा.
हम्म.
आजकाल आहे ना कोणाकोणाला माहिती पण नसन ती शेन्या शेंदाड काय
मला ती कोण इंदुबाई का कोण होती ती आणून द्यायची.
हा, ती इंदुबाई द्यायची.
असतं ती. त्याच्यामुळे मी दादांना
हा, मला माहिती.
ती शेरडाकडे होती ती म्हातारी.
अप्रूग वाटतं, त्याच्यामुळं मी ती जुन्या काळातलं होतं ना ती आणलं होतं दाखवायला.
मला ते आणून द्यायच्या मला आणि टिप्पण एक बाटली भरून न्यायच्या माझ्याकडनं आणि येताना शेंदाडा आणून द्यायच्या.
हा.
<laughs> स्वीटीला माहिती आहे.
एक तिथली आजी असायच्या ना शेरडा राखायला, जाताना माझ्याकडनं पाणी घेऊन जायच्या टिपतलं आणि येताना तुला शेन्या आणते म्हणायच्या.
हा हा हा.
शेन्या आणून द्यायच्या पिकलेल्या वटीत.
तर ती बी बुडा आम्ही होऊन दिला नाही, अजून शेन्याचं बी ठेवल्यात आणि दरवर्षी लावतो आणि खातो आम्ही. लय भारी लागते शेन्या. जे शेतकरी आहेत ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे शेन्या म्हणजे काय आहे ते. कमेंट केली त्यांचं द्या सोडून. आणि अशी पण कमेंट आलती की स्वीटीला काय खायला घेऊन गेले, ॲपल वगैरे घेऊन जायचं असते म्हणून.
ॲपल घरात पडल्या तर मला खाऊ वाटत नाही.
<laughs> पण घरात पडले तर तिला विचारलेलं तुला काय खायला आणायचं, आणि जे मी खायला आणलं ना, जेवढं आणलं त्याच्यात किती पण ॲपल आलं असतं, अजून काय काय आलं असतं, पण तिला जी खायचंय ती आणायचं का नाही खायचं ती आणायचं. घरात तिच्या सगळी फळं पडल्या, ती सगळं द्राक्षी, ॲपल, सफरचंद आहे का नाही. पप्पा सकाळी कसं म्हणतात ग, नाही ॲपल नको आणायला, आपण सफरचंद आणू.
गाजर.
म्हणलं चालतंय चालतंय, सफरचंद नको म्हणलं ॲपल आणू.
होय.
<laughs> सकाळ सकाळी आमचं तीच चाललं होतं, कारण कमेंट वाचली ना सकाळी मी, तर सगळं मोसंबी, चक्कू जे जे पाहिजे ना हिला खायला ती सागरने आणि आकाने सगळं आणलेलं आहे, सगळं फ्रीजमध्ये आहे.
सगळं घरातले. हम्म.
तर हिने सांगितलं होतं मम्मी तू काहीतरी वेगळं आणि येताना हीच नको फळं, हीच नको आणू, घरात हाय म्हणले, काय खाऊ वाटत नाही. त्याच्यामुळे मग तिला खाऊ वाटतंय ती आणलं आहे का नाही ताई.
हा.
उगाच हिला खाऊ वाटतं एक आणि आणायचं एक, तिने खायचं नाही म्हणल्यावरती काय उपयोग आहे का? ज्या वस्तू घरात आहे तर तीच आणायचं म्हणल्यावर है ना.
हम्म.
त्याच्यामुळं मग तिला मी तिच्या आवडीने ती खायला आणलं होतं. का असं नाही की माझ्याच मनाने आले घेऊन ती म्हणून, आहे का नाही.
नाही.
घरनं निघतानाच तिला विचारलं होतं.
हा.
हा, कारण नंतर न म्हणलं तू आराम कर, नाहीतर मम्मी पप्पाची वाट बघत बसशील. तरी आम्ही दादांपाशी थांबल्यावरती वाट बघत बसली, बाहेर यायची आत यायची, बाहेर यायची आत. आम्हाला फोन केला कुठे तर किती वेळा हेल्पट झालं माझं, बाहेर आत बाहेर करून म्हणली आलोय म्हणलं तर बाहेर उभा राहून फोन करत होती. इथं जवळच आलतं त्यावेळेस, आहे का नाही.
हम्म. हा.
मम्मी पप्पा याच्यात म्हणलं पाखरावानी वाट बघत असते, आहे का नाही.
मग काय, आता जावा तिकडं कोंडीच्याला जेऊरमधनं फळं न्या आजीला.
<laughs> हा.
परत इकडे दादांना नेताना पण तिकडूनच.
आजीला खायला न्यावं लागेल. जाताना दादांना पण न्यायचं, कारण आहे ना जिंतीवरून येताना कुठली फळं भेटत नाही काय नाही, दुकानात असून ते भेटतं आणि दादांना काय चावत नाही खायला. त्याच्यामुळे दादांना आता जाताना इथून पेढा वगैरे न्यायचा, काय काय मोह असन ती. तिकडून येताना काहीच भेटत नाही आणि मोठी मोठी दुकानं पण नाहीत असं की तिथून घेऊन येता येईल. कुंभेज फाट्यावरती येतं, जीवरला येतं, पण इकडं नाहीत ना तिकडून येताना, त्याच्यामुळे मग काहीच आणता येत नाही. आता केशव होता त्यावेळेस मग दुकानातनं बिस्किटं, चॉकलेटी काय म्हणतात ना ती खारी ठोस काय त्यांना पाहिजे ती घेऊन येता यायचं. ना आता केशव पण नाही इकडं, काकीन दादाच असते. तर काय झालं?
बघते म्हणलं हसते माझ्याकडे.
हा? या तुम्ही पण इकडं या, मग सगळीच दिसतोय. असं कॅमेरा फिरवायला तिकडे हे होतंय ना. तर चला असू द्या, काय नाही. मी म्हणलं होतं थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि आजी आणि अण्णाला भेटायला चाललोय म्हणून सांगाव तुम्हाला, पण इथं ही दुसराच विषय निघाला, त्याच्यामुळं लय मोठा व्हिडिओ व्हायला लागलाय.
हात काढ.
असू द्या, ही व्हिडिओ आता इथंच मी एंड करते आणि आजी पशी गेल्यावरती दुसरा व्हिडिओ घेते आणि आजी कशी आहे काय ते तुम्हाला सांगते.
सरळ बस की.
काय झालं ग? काय काय झालं सागर?
ढकलते इकडे.
नाही तिथं काय झालं तिथं
कुठं बघत होती तशीच.
त्यांनी तिकडे बसल्या तर. आणि आका आताच गेली बाहेर. आता सकाळी 10:15 वाजले की 10 म्हणता म्हणता
मग काय.
मग.
टायमिंग झाला बराच.
काय आपल्याला पण जायचंय, लवकर लवकर जायचंय, ते कोटेशन भरायला जायचंय.
हा, सागरला स्टिंग आवडते म्हणून स्टिंग आणली आम्ही.
आणि मला उसाचा रस.
मी नाही बर का, ती पप्पांनी घेतली. पप्पा म्हणले स्टिंग पण घे, मी स्टिंग नव्हती घेतलेली. उसाचा रस पण आणला, कारण आता उन्हाळा चालू झालाय ना, मस्त मस्त असा थंड थंड उसाचा रस ताजा ताजा आणलेला.
आता आम्ही बी सुद्धा उन्हाळ्यात भारी नियोजन करणार आहे.
कशाच
आम्ही ते कूलर असं बाहेर लावणार आहे.
बाहेर कशाला?
इथं गार हवा.
हा हा, बाहेर म्हणलं बाहेर कशाला, खिडकीत ना का?
बाहेर ना म्हणजे खिडकीतला हवा यायला.
हा, सोलापूर टाईप बांधायचं तसं.
हा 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 हा,
असं इकडे बांधलं तर
बाहेर तुला काय वाटलं, बाहेर लावून ठेवणार आहे घराला हवा.
इकडं साईड.
तसंच म्हणलं नाही ग, येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना असं रात्री लय गरम होत होत ताई, मला वाटायचं उठून फॅन लावावं. आज सकाळपासून मरणाची थंडी वाजतीये.
लावायचं असतं फॅन, उलट माझ्या सर्दी त्यामुळे मी फॅन लावून देत नाही ह्याला.
अगं लय गरम होत होतं रात्री आणि सकाळी मरणाची थंडी वाजते उठल्यापासून.
मला थंडी वाजत होती.
लय उलट गणित इथं, कधी वारा सुटतोय कधी हे होतं.
हा. तर चला असू द्या, काय नाही, आहे सगळी निवांत आनंदात मज्जेत. आणि येते आता आजीची गाठ घेऊन, आहे का नाही पिल्लू?
हम्म. या.
चालतंय, घ्या काळजी. नाश्ताही झालेला आहे.
आजीला नाही जिलबी खायला काय असतं.
आजीला ना भजी आवडते, जिलबी
हा, आणि जिलबी कोणाला? दादांना कोणाला आवडतात काय की?
आजीलाच आवडते.
हा, मग मला माहिती.
दादांना फरसाणा आवडतो आणि म्हैसूर पाक आवडतो. मग फरसाणा न्यायचा, मग जी भाजी असते ना त्याच्यात टाकते ती फरसाणा, मग आपलं ओला होतो मऊ मऊ, त्याच्यामुळे ते खाता येतो. आणि म्हैसूर पाक असतो ती कुटून आपलं धरते तोंडात. मग दादांना ते खायला येताना आणायचं आणि आजीला दुसरं काहीतरी घेऊन जायचं, भजी वगैरे काय तिला आवडतंय ती. तर चला बघू, खायचं काय इतकं नसतं, या जाऊन दोन शब्द बोलून आलं भेटलं ना ती महत्वाचं असतंय. खाण्यापिण्यापाशी काहीच नसतं, हे खायला नेलंच पाहिजे नेलंच पाहिजे आणि त्याच्यापाशी काहीच नसतं. गेलं भेटलं, डोळ्याला आपल्या चांगलं दिसलं, हाय व्यवस्थित दोन शब्द गोड बोललं, झालं. हाय का नाही व?
मग काय तर.
हाय का नाही सागर?
हम्म.
का चुकीचं आहे?
नाही, बरोबर आहे.
हा
बघाय भेटलं बस.
हा, खायला काय त्या खायला भेटतच असतं सगळ्यांना, असं नाही की खायला नाही म्हणून.
खायला काय कधी बी कोण बी काय बी आणत असत.
हे मागं सरकून बसलं पिल्लू.
<laughs> चला असू द्या, व्हिडिओला करते इथं एंड आता. Bye bye. बघू आजीपाशी गेल्यावरती आता.
Bye bye.
बाय बाय ताशा.